अरे बिहार सरकारचा, बिहार सरकारचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, भिक्खू संघाचा। आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धाचा, तथागत भगवान बुद्धाचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, तथागत भगवान बुद्धाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा। महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार। महाबोधी बुद्ध विहार आहे, त्या महाबोधी बुद्ध विहाराला गेल्या अनेक वर्षापासून जो ब्राह्मणवादी विचारसरणीच्या लोकांनी विळखा घातलेला आहे, संविधानाच्या माध्यमातून या देशातल्या सगळ्या धर्मांना, जातीपंथांना स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला सुद्धा या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर या देशामध्ये जेवढे जाती धर्म असतील, त्या सर्व जाती धर्मांच्या लोकांना त्यांच्या धर्माचं अनुसरण करण्यासाठी, त्यांच्या धर्माची श्रद्धा सांभाळण्यासाठी, जपण्यासाठी त्या पद्धतीचं घटनेच्या माध्यमातून हक्क आणि कायदा बहाल केलेला आहे. या देशामध्ये मुस्लिम समाज असो, हिंदू असो किंवा जो कोणी समाज धर्म असेल, मुस्लिम समाजाच्या मस्जिदीमध्ये हिंदू धर्माचा एखादा जर महाराज जाऊन बसला, तर ती त्या ठिकाणी विटंबना समजल्या जाते. कारण मस्जिदीमध्ये एखादा महाराज जाऊन बसणं म्हणजे त्या मस्जिदीची विटंबना आहे. त्याच पद्धतीनं एखाद्या हिंदूच्या मंदिरामध्ये मुस्लिम समाजाचा मौलवी जाऊन बसणं म्हणजेच त्या हिंदू धर्माचे, त्या मंदिराची विटंबना आहे. या पद्धतीचं या देशामध्ये कायद्याच्या माध्यमातून दिलेलं संरक्षण आहे, हक्क आहेत, अधिकार आहेत. आणि एवढं हे असताना सुद्धा या पृथ्वी तलावरती ज्या तथागत भगवान बुद्धांनी मानवतावाद पेरण्याचं काम केलं, माणसाला माणसाशी माणसाचं असलेलं नातं सांगण्याचं काम पहिल्यांदा या पृथ्वी तलावर जर कोणी केलं असेल तर तो तथागत भगवान बुद्ध आहे. आणि त्या तथागत भगवान बुद्धाच्या ज्या ठिकाणी त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं, अशा पवित्र बुद्धभूमीला या ठिकाणी या देशामधले जी काही मनुवादी जाती व्यवस्था आहे, या मनुवादी जाती व्यवस्थेनं विळखा घालण्याचं काम केलेलं आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. कारण या ठिकाणी ज्या पद्धतीनं जैन समाजाला त्यांचं मंदिर, त्यांचा धर्म सांभाळण्याचा अधिकार आहे, मुसलमानाला त्यांचा धर्म आणि त्यांची आराधना सांभाळण्याचा अधिकार आहे, हिंदूंना त्यांचा धर्म, त्यांचे मंदिर सांभाळण्याचा अधिकार आहे, त्याच पद्धतीने या देशामध्ये बौद्ध हे बहुसंख्येनं आहेत. या देशामधला बुद्ध हा जगामध्ये गेलेला आहे. खऱ्या अर्थानं या भारताचा असलेला बुद्ध आणि त्या बुद्धत्वाच्या विचारधारेला या ठिकाणी पुन्हा एकदा विषमवादी आणि मनुवादी विचारसरणीने जो विळखा घातलेला आहे, तो विळखा या ठिकाणी तत्काळ बंद झाला पाहिजे. आणि महाबोधी बुद्ध विहार जी आहे, त्या महाबोधी बुद्ध विहारावरती जी कमिटी आहे, मग ती कमिटी त्या ठिकाणी हिंदूचं काय काम आहे? कारण ती महाबोधी बुद्ध विहाराची जी कमिटी आहे, व्यवस्थापन समिती आहे, ती समिती फक्त आणि फक्त बुद्धाची असली पाहिजे, बौद्ध समाजाची समिती असली पाहिजे, बौद्ध धर्मीयाचीच ती समिती असली पाहिजे, तरच ते खऱ्या अर्थानं या संविधानाला लागू असलेलं, आम्हाला बौद्ध धर्मीयांना दिलेलं स्वातंत्र्य ते लागू होत असतं. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी खूप मोठा अन्याय बौद्ध धर्मीयावर होत असून तो अन्याय या देशामधले बौद्ध धर्मीय कदापि सहन करणार नाहीत. या ठिकाणी आज आम्ही वंचित बहुजन माथाडी कामगार आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या माध्यमातून तत्परतेनं आज छोटेखानी कार्यकर्त्याच्या माध्यमातून निवेदन देत आहोत. पण येत्या 10 दिवसामध्ये बिहार सरकारने जर त्या पद्धतीचा निर्णय नाही घेतला, मंदिर कायदा जो आहे त्या विहारावर, महाबोधी विहारावर लावलेला 1949, तो 1949चा मंदिर कायदा तत्काळ रद्द झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी सुधारित कायद्याच्या माध्यमातून त्या महाबोधी विहाराची जी काय व्यवस्थापन समिती आहे ती परिपूर्ण बौद्ध धर्मीयाची, भिक्खूची असली पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शांततामय मार्गानं त्या ठिकाणी आंदोलन चालू असताना बिहार पोलीस प्रशासनाने बौद्ध भिक्खूवर जे म्हणजे दडपशाहीची या ठिकाणी भाषा केली, बौद्ध भिक्खूंना मारहाण केली, लाठीचार्ज केला. कालच मी एका याच्यावरती बघितलं, अक्षरशः आमची जी भिक्खुनी आहे त्या भिक्खुनीला एका पोलीसवाल्याने, मगरूर जातीवादी पोलिसाने लात मारली आणि लात मारून काठ्या मारत त्या भिक्खुनीला हकलण्याचं काम केलं. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी SDM साहेबांना आमची विनंती असणार आहे की आमचा जो काही या ठिकाणचा जो वंचित बहुजन माथाडी कामगार आघाडी असेल, वंचित बहुजन महिला आघाडी असेल, यांच्या माध्यमातून आज जो आम्ही राष्ट्रपती महामहिम यांना जो काही आमचा निरोप पाठवत आहोत, तो निरोप या ठिकाणी तत्परतेनं तत्काळ गेला पाहिजे, याची खबरदारी मला वाटतं या ठिकाणी SDM साहेबांच्या माध्यमातून घेण्यात यावी आणि ती घेतल्या जाईल. आजचं आमचं आंदोलन अतिशय शांततामय मार्गानं आहे, बुद्धाच्या मार्गानं आहे. आमची विनंती आहे महाराष्ट्र शासनानं सुद्धा याची दखल घ्यावी आणि महाराष्ट्र शासन हे सुद्धा BJPचं राज्य आहे, बिहारमध्ये सुद्धा भाजपचं राज्य आहे आणि या ठिकाणी आमची विनंती असणार आहे, शांततामय मार्गाने निवेदन देतोय, विनंती करतोय की त्या महाबोधी बुद्ध विहारावरती समिती जी आहे ती 1949च्या कायद्याअंतर्गत तत्काळ रद्द करा आणि रद्द करून सुधारित समितीच्या माध्यमातून बौद्ध धम्मीयांना त्या महाबोधी विहारचा ताबा द्यावा एवढी विनंती करतो. आणि या ठिकाणी आमचं जे काय आंदोलन आहे, आजचं आंदोलन शांततामय मार्गानं, पण याच्यानंतरचं आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल याची कृपया शासनानं नोंद घ्या. सर्वांना जय.